हाय हॅलो नमस्कार, मी Sanjivani Kayande स्वागत करते अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग आहे recipe चा. तर recipe बनवणार आहे मी, kheer बनवणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा मी कशी kheer बनवते तर, आणि तुम्ही पण कशी बनवतात आणि मी पण कशी बनवली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. kheer बनवूया आपण. तर आता मी kheer बनवणार आहे. खीरमध्ये एक चमचा साजूक तूप टाकायचं आहे. हे आम्ही घरी बनवलेलं तूप आहे. आता तूप टाकणार आहे. त्याआधी मी तुम्हाला सांगत आहे याच्यामध्ये काय काय टाकलेलं आहे. इकडे या. इलायची घेतलेली आहे थोडीशी, बघू शकता तुम्ही. याच्यामध्ये साखर घेतलेला आहे एक वाटी. आपल्याला तुम्हाला जेवढी गोड लागेल तेवढी घेऊ शकता तुम्ही. आणि याच्यामध्ये वाटीमध्ये शेवया घेतलेल्या आहे. आणि याच्यामध्ये मी तुकडे न घेता मी याची पावडर केलेली आहे, काजू बदाम आणि पिस्ताची पावडर केली आहे. तुम्ही काजू बदाम कापून सुद्धा टाकू शकता, तुकडे करून सुद्धा टाकू शकता त्याच्यामध्ये, पण मी पावडर करून घेतलेली आहे. तर हे बघा, आता याच्यामध्ये आपण चमचा मी थोडंसं जास्त टाकते, अर्धा दीड चमचा टाकते मी साजूक तूप. तर आता मी तूप टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये शेवया आपण थोड्याशा फ्राय करून घेऊ. तर हे बघा, मी आता याच्यामध्ये टाकलेलं आहे, थोडेसे फ्राय करून घेऊ आपण, लालसर होईपर्यंत थोडंसं करून घेऊ. जास्त पण नाही त्याला, जास्त हे केलं फ्राय केल्या तर तळतात, म्हणजे जळतात. तर हे बघा, अशा आता थोड्याशा लालसर झालेल्या आहे त्या. जास्त पण लाल करायचे नाही, नाहीतर kheer एकदम बेकार लागेल. त्याच्यामध्ये आपण दूध टाकूया. हे माझं अर्धा लिटरला कमी, कारण की आम्ही तिघच जण आहे, त्यामुळे मी जास्त दूध वगैरे टाकणार नाही. आता मी त्याच्यात दूध टाकलेलं आहे, त्याला थोडंसं पाच दहा मिनटं उकळून घेऊ. त्यामध्ये शेवया वगैरे उकळून घेऊ थोड्याशा. थोडासा मीडियम गॅस ठेवायचा, जास्त पण नाही हे करायचा गॅस. तर आपण आता त्याच्यामध्ये शे दूध टाकलेलं आहे. मी थोडीशी इलायची टाकत आहे त्याच्यामध्ये. तुम्ही इलाय इलायची पाव इलायची पावडर पण करून टाकू शकता त्यामध्ये, काजू बदामचं आणि पावडर वगैरे, तर ते पण थोडंसं टाकते आहे मी. मी तुम्हाला सांगितलं आहे तुम्ही त्याचे तुकडे वगैरे पण करून टाकू शकता.
आपली kheer झालेली आहे. आता आपण हे बघा, अशा पद्धतीने kheer झालेली आहे. आता थोडीशी आपण त्याला टेस्ट करून घेऊया, कशी लागते कशी नाही बघूया. टेस्ट करून सांगते मी तुम्हाला कशी लागते कशी नाही. मला तर खिला kheer आवडत नाही, पण मी आवडणार देते टेस्ट करायला. ते सांगतील आपल्याला कशी झालेली आहे आणि कशी नाही. मला गोड बिलकुल आवडत नाही आणि मी खात पण नाही. आज पण फर्स्ट टाइम केलेली आहे recipe kheerची, तर मी खाऊनच बघणार आहे कशी झाली कशी नाही. तर आता आहो सांगणार आहे आपल्याला, तर सांगा.
मस्त झाली, एकदम टेस्टी. इलायचीची खुशबू बी मस्त येते.
खरं सांगा, छान झाली का? तर मनापासून सांगताय ना?
छान झाली, छान झाली. मनापासून सांगतोय,
तर बघा, आहो ना टेस्ट केली आहे kheerची. तर फर्स्ट टाइम मी kheer केलेली आहे.
मस्त झाली.
मी अशा पद्धतीनं kheer केलेली आहे आणि तुम्ही पण कशी करता kheer आणि माझी पण मी कशी केलेली आहे, कोण तुम्ही कोणत्या पद्धतीने करता कमेंटमध्ये नक्की सांगा.
धर.
मी पण वाव, एकदम भारी झालेली आहे, एकच नंबर झालेली आहे. तर अशी तुम्ही कोणत्या पद्धतीने करता तशी पण करा आणि मी कशी केली ती तशी पण करून बघा, तुम्हाला पण टेस्ट कळेल की कशी बनवली आहे आणि कशी नाही. तर खरंच फर्स्ट टाइम recipeचा ब्लॉग काढलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल, recipeचा ब्लॉग आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माझे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकर पडतील. Bye bye.